नमस्कार, मी पद्मजा. अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता नवरात्र उत्सव चालू होणारच आहे आणि नवरात्रमध्ये प्रत्येक दिवशी नैवेद्यामध्ये भोपळ्याचं नैवेद्य दाखवला जातो. भोपळा भोपळ्याची भाजी असतेच असते, पण तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो. मग असे भोपळ्याचे अगदी वेगवेगळे जर प्रकार तयार केले तर अगदी आवडीने खाल्ले जातील. म्हणून मी भोपळ्याचे कुरकुरीत काप आणि भोपळ्याची भजी आज तयार करणार आहे. खूप चविष्ट लागते. एकदा ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आज मी भोपळ्याच्या कापपासून दोन रेसिपी तयार करणार आहे. एक भोपळ्याची कुरकुरीत काप आणि भोपळ्याची भजी, आणि ती टोमॅटो सॉसबरोबर खायला खूप छान लागते किंवा शेजवान चटणी किंवा इतर आपण कोणतीही चटणीसोबतसुद्धा हे खायला खूप छान अशी डिश आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. आता इथे मी भोपळ्याच्या दोन काप घेतलेल्या आहेत आणि जेव्हा भोपळ्याची कुरकुरीत काप आणि भोपळ्याची भजी तयार करतो तेव्हा भोपळा हा पिकलेलाच घ्यायचा आहे, तयार भोपळा घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होते, <clears throat> भजी आणि कुरकुरीत काप आहे ते छान असे गोडसर लागतात. कधीही तुम्ही भजी किंवा कुरकुरीत काप कराल भोपळ्याचे तेव्हा भोपळा पिकलेलाच घ्यायचा आहे. अगदीच जर नाही मिळाला पिकलेला तर कच्चा घेतला तरी चालेल, पण हा छान असा पिकलेला भोपळा आहे. आता हा भोपळा आहे तो पहिल्यांदा मी कापून घेणार आहे. आता इथे मी साहित्य घेतलेलं आहे भोपळ्याच्या कापलासुद्धा आणि भजीसाठी सुद्धा, तर ते सगळं साहित्य दाखवते मी. इथे काळी मिरी पावडर घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे, मीठ, रवा, तांदळाचं पीठ आहे, बेसन, मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद. जास्त काय साहित्य लागत नाही. आता इथे ही भोपळ्याची काप आहे, तर कुरकुरीत काप करण्यासाठी मी भोपळ्याचा मधला भाग आहे तोच घेणार आहे आणि हे दोन साईडचे आहेत ते भजीसाठी ठेवणार आहे. तर आता इथून कट करून घेणार आहे आणि हा आहे इकडला भाग, तो इकडला कट करायचा आणि ह्याची सालं काढायची आणि हा असा उभा कापून घेणार आहे. हा काप आहे, ह्याची सालं वगैरे काढून घेतलेली आहेत. वरती जो बियांचा भाग असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आणि असं उभं कापून घ्यायचं आहे. जेवढं पातळ कापता येईल काप तेवढं कापून घ्यायचं आहे. ही काप आहे ती अशी कापून घ्यायची आहे. एकदम पण भोपळ्याची पातळ कापता येत नाही.
असे काप करून घ्यायचे आहेत. आता भोपळ्याचे काप आहेत ते कापून झालेले आहेत असे. आता भजीसाठी आहे तो भोपळा कापून घेणार आहे. तर ह्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि भजीसाठी अशी ट्रायंगलमध्ये कापून घ्यायचं, जरा पातळच कापून घ्यायचे आहेत. असे चिप्स करून घ्यायच्या. आता भोपळा आहे तो कापून झालेला आहे भजीला आणि कापला. आता मी पहिल्यांदा काप तयार करणार आहे भोपळ्याचे. तर कापला सगळे मसाले लावून घेणार आहे. आता पहिल्यांदा थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. जेवढ्या प्रमाणात भोपळा असेल तेवढी हळद घालून घ्यायची. इथे मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडरच कापमध्ये घालायची आहे, घरगुती मसाला घालायचा नाही. मिरची पावडरने चव छान लागते ह्याला. आणि चिमूटभर काळी मिरी पावडर आणि चिमूटभर गरम मसाला. गरम मसाला मी कमीच घालणार आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी चिली फ्लेक्स, अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, अगदी अर्धा चमचच, जास्त नाही. आणि हे मसाले आहेत ते ह्या चिप्सला घालून घ्यायचे. आणि ही पटकन होते रेसिपी, एवढा काही वेळ लागत नाही, अगदी पाच मिनटात तयार होतात. टिफिनला वगैरे देऊ शकता तुम्ही अगदी. तर कापला ह्या मसाले लावून झालेले आहे ते असंच ठेवून देणार आहे आणि भजी करण्यासाठी तो बॅटर तयार करून घेणार आहे. आता इथे बेसन घेणार आहे अर्धा वाटी आणि ह्या बेसनमध्ये थोडीशी मिरची पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे, पाव चमच बेकिंग पावडर आणि एक चमच तेल. तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, एकदम पाणी घालून घ्यायचं नाही. हे बॅटर आहे ते एकदम पातळ पण नाही करायचं, जाड पण नाही, मीडियम करायचं आहे.
तर बॅटर आहे ते कालून झालेलं आहे, घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, बघू शकता. पहिल्यांदा आता भोपळ्याचे काप तयार करणार आहे. तर मग हे त्याला लावण्यासाठी बॅटरवरून तर दोन चमच तांदळाचं पीठ आणि दोन चमच रवा मिक्स करून घ्यायचं. आता इथे तवा ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. तर तेल गरम झालेलं आहे, गॅसचा फ्लेम स्लो करते आणि हे काप आहेत त्याच्यामध्ये कोटिंग लावून घ्यायची आहे. छान अशी कुरकुरीत काप होतात भोपळ्याचे. काप आहेत ते तव्यामध्ये टाकून झालेले आहेत आणि गॅसचा फ्लेम स्लो करून स्लो फ्लेमवरच तयार करायचे आहेत. हे खूप छान होतात. आपण नेहमी नेहमी भोपळ्याची भाजी करतो, पण नवरात्रमध्ये भोपळ्याची भाजी ही नैवेद्याला रोज करतात, त्याच्यामुळे असे वेगवेगळे प्रकार भोपळ्याचे केले तर सगळे आवडीने खातील. मुलांना काहींना भोपळ्याची भाजी आवडत नाही, पण भोपळ्याचे काप किंवा भोपळ्याची भजी जर तयार केली तर आवडीने खाल्ली जाते ती. तर बघा एका साईडने झालेले आहेत, आता मी उलट करून घेते. खूप चविष्ट असे भोपळ्याचे कुरकुरीत काप तयार झालेले आहेत आणि हे दोन तीन वेळा उलट सुलट करून घ्यायचे, मग तयार होतात आणि छान लागतात चवीला. जेवणामध्ये जर हे भोपळ्याचे काप असेल तर जेवणाला अगदी रुचकर चव लागते, एवढी खूप छान लागतात ते चवीला. आता मी भोपळ्याची भजी तयार करून घेते. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालं की जरा चेक करून बघते. तेल गरम झालेलं आहे, आता भजी टाकून घेणार आहे. या पिठामध्येच भोपळ्याचे काप टाकून घ्यायचे, मग पटकन टाकता येते भजी. भजी आहे ती उलट सुलट करून घ्यायची. बेकिंग पावडर टाकल्यामुळे छान अशी फुगलेली आहे भजी आणि छान कुरकुरीत होते.
तर भजीसुद्धा तयार झालेली आहे, काढून घेते. भजी पण तयार व्हायला दोन तीन वेळा उलटसुलटच करून घ्यायची, मग तयार होते. मस्त झालेली आहे. तर भजी आहे ती मी सगळी तळून घेणार आहे. पुन्हा गॅसचा फ्लेम थोडा फास्ट करून तेल गरम करून घ्यायचं आहे. भोपळ्याच्या कापपासून दोन रेसिपी तयार झालेल्या आहेत. एक भोपळ्याचे कुरकुरीत काप आणि भोपळ्याची भजी. अगदी खूप छान चवीला लागतात दोन्ही पण रेसिपी. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.